नाही, तुमचा स्पेसिफिक प्रश्न आहे. या बाबतीमध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून शेवटी तुमचा भीती काय आहे, आपल्याला पुनर्विकास करायचा आहे, धोकादायक झालेले आहेत इमारती पडता कामा नये आणि त्याच्यामधून आपण मार्ग काढू. इमारतीचा पुनर्विकास झाला पाहिजे यासाठी जे अडथळे असतील ते दूर करू.
चला जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या नंतर विचार, माझा माझा जास्त मोठा नाही फार. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, पागडी व्यवस्थेच्या अंतर्गत जी घरं आहेत त्यांचे वारसा हक्काने हस्तांतर घर मालकामार्फत करण्यात येत नाही बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं कौटुंबिक वारसा हक्काने हस्तांतर विनामूल्य होणं गरजेचं असून देखील असे न करणाऱ्या घरमालकांवर कायदेशीर कारवाई करण्यापर्यंत शासन काय उपाययोजना करेल का?
बैठक घेणार आहे बैठक बैठक.
कारण पुनर्विकासाच्या वेळी पागडी व्यवस्थेत किंवा जे टेनंट असतात त्यांना वारसा हक्काने त्यांचा हस्तांतर घरमालका घरमालक करून देत नाहीत आणि जर केलं नाही तर वारसा पुढचा वारसाचं नाव लागतच नाही आणि मग पुनर्वसन ज्यावेळी होतं त्यावेळी मग त्यांना बाहेर काढण्यातच कार्यक्रम असतो. तर त्यासाठी काही प्रोव्हिजन आपण कराल का? आणि दुसरा, मी आपल्याला आपण यावं हा आग्रह यासाठी धरला की ओरिजिनल मंत्री कसा उत्तर देऊ शकतो हे नाही नाही पण हे जे तुमचं उत्तर आहे, तुमचं उत्तर ते त्यांना देता येणं शक्य नाही, कारण तुम्ही तुम्ही हे जगलेलं आहात, तुम्ही हे जगलेलं आहात.
चला पुढे,
म्हणून माझा आग्रह होता की ओरिजिनल मंत्र्यांनी उत्तर द्यावं, सप्लिमेंटरी मंत्र्यांनी उत्तर देऊ नये. त्याचा फायदा सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेने झाला.
चला पुढे.
माझ्या प्रश्नाला उत्तर.
या बाबतीमध्ये जयंतरावांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की मालक राहत असेल आणि त्याचा वारसाला पुनर्विकासाच्या वेळेस त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, बरोबर ना? या बाबतीमध्ये जर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काही बदल करावे लागले, नियमात काही बदल करावे लागले तरी करू, पण शेवटी त्याचा जो वार वारस आहे, म्हणजे समजा आता वडील आहेत, त्याच्या मुलाला त्याचं घर मिळालं पाहिजे, हे बिलकुल त्यामध्ये आपण करू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि हेही मी सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये तेरा हजार उपकर प्राप्त इमारती आहेत आणि त्याचा अगदी अतिशय समयबद्ध नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे यासाठी देखील एक आपण एक्झिट पॉलिसी तयार करतोय आणि त्यामध्ये संपूर्ण सेस इमारती पुढील दहा बारा वर्षामध्ये या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा कसा होईल यासाठी देखील आपण त्याचा अभ्यास सुरू केला आणि यासाठी एन वाय या कंपनीची आपण नियुक्ती देखील केली आहे. म्हणजे पूर्णपणे या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती आहेत, मग त्याला वेगवेगळे ते निकष लावून आपल्याला त्या नियमामध्ये बसून त्याचा पुनर्विकास करावा लागेल. म्हणून जयंतराव, पूर्ण मुंबई शहराचा हे रखडलेले प्रकल्प पुनर्विकसित होतील, लोक त्यामध्ये जातील राहायला, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे.
चला आता आता भातखळकर पटकन आणि नंतर अमीनभाई, त्यानंतर आपण पुढची लक्षवेधी घ्यायला लागेल.
अध्यक्ष महोदय, नाही, एकच माझा प्रश्न आहे जो पूर्वीच्या सदस्यांनी विचारलेला आहे आणि हा प्रश्न आम्ही वारंवार सभागृहात मी स्वतः अन्य सदस्य उपस्थित करत असतात. हा लक्षवेधी उपकर प्राप्त इमारतींविषयी आहे. मग उपनगरातल्या भाडेकरूंनी काय घोडं मारलंय? आम्ही वर्षानुवर्ष इथे झगडतोय. शहरातले इमारतीत राहणारे भाडेकरू त्यांना आपण मदत करतोय, उपनगरातल्या भाडेकरूंना एवढा संघर्ष का करावा लागतोय? आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की सर्व आमदारांबरोबर बैठक करू. या सभागृहामध्ये दोन वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की जो शहरामधल्या उपकर प्राप्त इमारतींचा नियम आहे, कायदा आहे, हाच कायदा हा उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना लावू. माझा आता स्पेसिफिक प्रश्न आहे, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय गृहनिर्माण मंत्री अत्यंत सकारात्मक पद्धतीने विस्तृत त्यांनी उत्तर दिलंय. आता मी थेट स्पेसिफिक प्रश्न विचारतो, बैठक जरूर घ्या, पण उपनगरातल्या भाडेकरूंकरता शहरातल्या भाडेकरूंकरता जो कायदा केलाय तो कायदा किती महिन्यात लागू करणार असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, यामध्ये देखील आपण ज्या भाडेकरूंचा विषय आपण घेतला उपनगरातल्या, त्यामध्ये देखील आपण जे रखडलेले प्रकल्प आहेत त्याच्या बाबतीतच बोलताय ना भातखळकर? मुंबई शहराला जो आहे तो उपनगराला लावायचा आहे.
हा, उपनगराला.
हा नाही, याच्यामध्ये आपण डी सी पी आर दोन हजार चौतीस आपण जो केला नवीन भातखळकरजी, त्याच्यामध्ये नियम तेहतीस सात ए मध्ये उपनगरातील भाडेकरूंच्या इमारतीचा पुनर्विकास देखील आपल्याला करता येईल. आणि मला म्हणजे त्याच्यामध्ये तेहतीस सात शहरातील उपकर प्राप्त इमारतीप्रमाणे इन्सेंटिव्ह त्यांना दिल्या जात नाही. इन्सेंटिव्ह देत नाही आपण ना, इन्सेंटिव्ह देत नाही तर आपण इन्सेंट नाही नाही त्यांना काय पाहिजे? तुमचा स्पेसिफिक प्रश्न काय?
त्या इमारतींना इन्सेंटिव्ह दिला जात आहे. तिथे लँडलॉर्ड करणार, लँडलॉर्ड नाही केला तर भाडोत्रींना अधिकार, आणि भाडोत्री आणि लँडलॉर्डनी जरी नाही केले तर तो अधिकार महापालिकेला किंवा म्हाडाला हे अधिकार देण्याच्या संदर्भात कायदा करावा लागेल.
हा बरोबर, हा हा याच्यामध्ये जर समजा मालकाने अगोदर द्यायचंय, बघा मालकांनी आपल्याला प्रस्ताव दिला नाही तर सहा महिन्याच्या आत भाडेकरूंनी प्रस्ताव द्यायचा आहे, बरोबर. भाडेकरूंनी प्रस्ताव दिला तर त्याला आपण परवानगी देऊन टाकू. अरे ते आपण देऊ ना. आपण आपण अध्यक्ष महोदय ते टाइम बाउंड करू की यामध्ये टाइम बाउंड करू, हा टाइम बाउंड करू आणि जो भाडेकरू आहे त्याला देखील पुनर्विकासाचा अधिकार मिळाला पाहिजे.
टाइम बाउंड सांगा.
जर मालकाने दिला नाही तर त्याला अधिकार आहे, नाही दिला भाडेकरूंनी तर मग आपल्या म्हाडा आणि बाकी आपली संस्था आहे ते करणार. हा बस करू आपण, दिलाय ना
चला आता एकच अमीन भाई उपप्रश्न एक विचारा.
धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय.
आता, बस झालं ना.
संपला एक अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
अरे आता एक किती किती प्रश्न झाले?
अरे देसाई साहब, अध्यक्ष महोदय, मैं धन्यवाद देता हूं. जो लक्ष्यवेधी आज लगी उसको न्याय मिला, हंड्रेड परसेंट न्याय मिला. आने वाले दिनों में मुंबई सिटी और उपनगर के अंदर बिल्डिंग रिडेवलप होगी.
चलो हो गया.
दो बहुत ही ऐतिहासिक निर्णय, एक के टाइम बाउंड जो थर्टी थ्री नाइन सेवन के अंदर जो seventy nine A B C के अंदर प्रपोजल आएगा और टाइम बाउंड के अंदर गवर्नमेंट परमिशन देगी.
एक एक
दूसरा लैंड एक्विजिशन ऑफिसर अपॉइंट KIA जाए. अध्यक्ष महोदय, मेरा उप मुख्यमंत्री तो मेरा स्पेसिफिक प्रश्न है, आपसे भी मैंने कई मर्तबा कहा है कि कमाटीपुरा रीडेवलपमेंट के लिए टेंडर का डॉक्यूमेंट रेडी है और एक मीटिंग बुला के उस टेंडर डॉक्यूमेंट को बुलाना है. मेरा आपसे निवेदन अध्यक्ष महोदय कि कमाटीपुरा और उमर खाड़ी का रीडेवलपमेंट का प्रोसेस फौरन स्टार्ट होना चाहिए. उसके लिए आज आप जो है इस ऐतिहासिक हाउस के अंदर एक निर्णय लीजिए अध्यक्ष महोदय.
कामाठीपुरा और क्या, हाँ आपने मेरे को बताया था अभी, कामाठीपुरा और उमर खाड़ी का जो रीडेवलपमेंट है उसका भी इनके जमाने में सर्वेक्षण का काम हुआ था अवार्ड साहब के, बराबर है. तो उसको हमने आज तो क्या अभी उसको आगे बढ़ाने का है, तो ठीक है, वो टेंडर कॉल जो प्रक्रिया में कुछ अड़थड़ा है उसको अड़चन को दूर करके उसको हम चालू करेंगे, बराबर.
चला भुजबळ साहेब, भुजबळ साहेब शेवटचा.
और दूसरा एक मिनिट, अतुल अतुल जी भातखळकर जी, तुम्ही तुम्ही जी तरतूद मागितली मुंबईप्रमाणे मुंबईप्रमाणे ती उपनगराला लागू करायची आहे, ती देखील आपण कायद्यामध्ये बदल करून करून टाकू तीन महिन्यामध्ये.
भुजबळ साहेब,
तुम्ही लोक ऐकताय आता, तीन महिन्यात आपल्याला ही बदल करून उपनगराची शहराप्रमाणे आपल्याला करून टाकायची
मी मुंबईतच आहे, नाही तर काय करत.
अध्यक्ष
पुढच्या अधिवेशनाच्या आत.
चला भुजबळ साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मला फक्त छोटा प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला कल्पना आहे की माझगाव काळा चौकीमध्ये म्हाडाची फार मोठी वसाहत आहे. चाळीस पन्नास वर्षाच्या त्या इमारती ज्या आहेत पडायला झालेल्या आहेत. तीन चार वेळा टेंडर्स निघाले, त्याच्यामध्ये गँगवार वगैरे भानगडी झाल्या.
प्रश्न स्पेसिफिक असा आहे की हा म्हाडा हा प्रस्ताव, हा संपूर्ण प्रपोजल स्वतःकडे घेऊन प्रचंड मोठी जागा आणि काही इमारती आहेत, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला सेलेबल एफ एस I सुद्धा किंवा इतरांना देण्यासारखा एफ एस I सुद्धा प्रचंड शिल्लक राहणार.
किती वेळ चालली लक्षवेधी?
आपण स्वतः म्हाडातर्फे हे जे आहे हा उपक्रम राबवणार आहात काय?
अध्यक्ष महोदय, भुजबळ साहेबांनी प्रश्न उपस्थित केला, याचं उत्तर मला वाटतं थोडं मी अगोदर दिलंय. जे अशा प्रकारचे रखडलेले प्रकल्प आहेत, हे जेव्हा रखडलेले प्रकल्प करत नाहीत, होत नाहीत, म्हाडाची वसाहत आहे, ती म्हाडाच्या वसाहतीमध्ये देखील इतर काही बिल्डरला टेंडर काढून काही इमारती रिडेव्हलपमेंटसाठी दिल्या, आता ते करत नाहीत. अशा ठिकाणी याची याची माहिती घेऊन वेळ पडल्यास त्यामध्ये जर ते प्रकल्प होत नसेल तर आम्ही म्हाडाकडे घेऊ, टेकओव्हर करू आणि म्हाडा त्याचं पुढचं करेल. प्रॉपर्टी आमची आहे, पण तिथे जो काही वादविवाद आहे, संघर्ष आहे, तो आपण मग आपण आपण सरकारने टेकओव्हर केला तर सरकार त्याचा पुढचा सोपस्कार करेल आणि पुनर्विकासाचा मार्ग आपण मोकळा करू, पण त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू.
माझी विनंती आहे, ही लक्षवेधी जवळजवळ चाळीस मिनिटं चाललेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर बैठक पण एक घेण्याचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि त्यामुळे आता आपण पुढे जातोय.
संपले
लक्षवेधी एक. चला आव्हाड साहेब,
लक्षवेधी क्रमांक एक.
आता बैठकीमध्ये बैठक घेत आहेत ते, अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेत आहेत.
लक्षवेधी क्रमांक एक. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक एक.
अरे की.
मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
ते बरं झालं.